ओम श्री गणेशाय नमः. ओम आदिनाथाय नमः. जय नवनाथ. नमस्कार भक्तांनो, Machhindranath Prasann YouTube चॅनलवर आपल्या मनापासून स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत नाथ संप्रदायातील एक श्रेष्ठ योगी श्री धर्मनाथ महाराज आणि त्यांच्याशी संबंधित पवित्र धर्मनाथ बीज तिथीचे महत्त्व. भक्तो, नाथ संप्रदायात ही योग साधना आणि गुरुकृपेची परंपरा आहे. या परंपरेतील नवनाथ हे अत्यंत पूजनीय मानले जातात. नाथ परंपरेतील ग्रंथ, आख्यायिका आणि लोकपरंपरेनुसार श्री धर्मनाथ महाराज हे श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचे शिष्य अथवा पुत्रतुल्य योगी म्हणून मानले जातात. वेगवेगळ्या परंपरांमध्ये याबाबत वेगवेगळे उल्लेख आढळतात. धर्मनाथ महाराज स्वभावाने अत्यंत शांत, संयमी आणि वैराग्यशील होते. त्यांचे जीवन हे ध्यान, तपश्चर्या आणि योग साधनेला समर्पित होते. सांसारिक बंधनापेक्षा त्यांनी धर्म, सत्य आणि आत्मज्ञानाला अधिक महत्त्व दिलं. नाथ परंपरेनुसार श्री मच्छिंद्रनाथ महाराजांकडून धर्मनाथ महाराजांना योग विद्या, हठयोग आणि आत्मसाधनेचे गूढ ज्ञान प्राप्त झाले. गुरुसेवा, ब्रह्मचर्य पालन, कठोर तप आणि अखंड साधना यामुळे धर्मनाथ महाराज सिद्ध अवस्थेला पोहोचले. भक्तो, ज्या दिवशी धर्मनाथ महाराजांना पूर्ण योग दीक्षा, आत्मसाक्षात्कार आणि सिद्धी प्राप्त झाली तो दिवस म्हणजेच धर्मनाथ बीज. ही तिथी म्हणून ही तिथी धर्ममार्ग, संयम आणि गुरुभक्तीचे प्रतीक मानले जाते. नाथ भक्तांमध्ये अशी श्रद्धा आहे की धर्मनाथ बीजच्या दिवशी उपवास केल्यास, जप, नामस्मरण केल्यास, नवनाथांचे स्मरण केल्यास मन शांत होतं, नकारात्मक विचार दूर होतात, गुरुकृपा अनुभवास मिळते. धर्मनाथ महाराजांच्या उपदेशाचा सार असा आहे: धर्म, संयम आणि गुरुसेवा याशिवाय मुक्ती नाही. अहंकाराचा त्याग, सत्याचा स्वीकार आणि गुरुचरणी निष्ठा हाच योग योग मार्ग आहे. भक्तो, आजच्या कलियुगात धर्माच्या बीज सारखे भक्त आजच्या कलियुगात धर्मनाथ बीज सारखे पवित्र दिवस आपल्याला योग्य दिशा दाखवतात. धर्म सोडू नका, संयम ठेवा आणि गुरुवर अढळ श्रद्धा ठेवा. जय धर्मनाथ महाराज, जय नवनाथ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश.